देवेंद्र कोठे भाजपमध्ये तर महेश कोठे पवार गटात. शिवसेना उद्धव गटाचे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी आज नागपूर मुक्कामी भारतीय जनता पक्षात समर्थकासह प्रवेश केला आहे. देवेंद्र आता देवेंद्र तुझे राजकीय पालकत्व घेत आहे असं फडणवीसांनी सांगितलं. काका महेश कोठे राष्ट्रवादी शरद पवार गटात तर देवेंद्र कोठे आता शिवसेनेतून भाजपात गेल्यानं आगामी लोकसभा निवडणुकीत शहर उत्तराचं राजकारण चांगलंच रंगणार आहे. एकेकाळी सोलापूरमधील बडप्रस्थ असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक समजल्या जाणाऱ्या विष्णुपंत कोठे यांचे देवेंद्र कोठे हे नातू आहेत. ते दोन वेळा सोलापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत वेगळी, फास्ट असल्याने ते कायम सोलापूरच्या सार्वजनिक क्षेत्रात चर्चेत असतात. त्याचबरोबर युवा व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. ते थेट नागरिकांच्या संपर्कात असतात. त्यांच्या कुटुंबातील इतर राजकीय व्यक्तीपेक्षा त्यांचा जनसंपर्क अधिक आहे. ऐन निवडणुकीच्या धुमाधुमीत गेले काही दिवस देवेंद्र कोठे हे नक्की कोठे आहेत अशी चर्चा सर्वत्र रंगली होती. त्याला आता पूर्णविराम मिळाला. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका काय असा प्रश्न विचारला जात होता. आज अचानक देवेंद्र कोठे यांनी भाजपात प्रवेश केल्याचं वृत्त आल्यानंतर सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात हा चर्चेचा विषय झाला आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाचा आगामी काळात भाजप प्रवेशाचा आगामी काळात पक्षाला कितपत फायदा तर कुटुंबातील अन्य एक ज्येष्ठ नेते महेश कोठे यांच्या राजकीय कारकिर्दीवर काय परिणाम होणार आहे याकडे पाहावे लागणार आहे. त्यामुळे सर्वांचेच लक्ष याकडे लागले आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत.
वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.